जळगाव लोकसभा मतदारसंघाची जागा ही ठाकरे गटाला सुटली आहे. रावेर आणि जळगाव या दोन्ही लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचा अद्यापही उमेदवार ठरलेला नाही. मात्र तरीही दोन्ही मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या बैठकांचा धडाका सुरू आहे. आज जळगाव शहरातला राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात महाविकास आघाडीचा पहिला मेळावा सुद्धा पार पडला. ठाकरे गटाचे जळगाव जिल्हा संपर्क प्रमुख संजय सावंत तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रवींद्र भैया पाटील यांच्या उपस्थितीत मेळावा पार पडला. बैठकीत आगामी काळातील प्रचाराची रणनीती तसेच नियोजन यावर पदाधिकारी कार्यकर्त्यांची मतं तसेच सूचना जाणून घेण्यात आली. रावेर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शहर गटाचा जळगाव लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवाराला प्रचंड मताधिक्याने निवडून आणण्याचे बैठकीत पदाधिकारी कार्यकर्त्यांनी केला. बैठकीला जळगाव गावातील शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटासह नेताजी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान एकीकडे महाविकास आघाडीच्या बैठका सुरू असल्या तरी दुसरीकडे मात्र रावेर व जळगाव लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार कोण असेल याबाबत मात्र नागरिकांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.
आणि ती जर मतं निर्णायक भाजपच्या विरोधात गेली असती तरी 3.25 लाखाची बेरीज आणखी वाढली असती. पण आज हा अल्पसंख्याक समाज खरोखर त्यांना कळलेलं आहे की आपण असे सपा, MIM किंवा वंचितच्या मागे धावण्यापेक्षा एका चांगल्या संघटनेच्या मागे उभे राहिलो, महाविकास आघाडीच्या मागे उभे राहिलो तर आपल्या मतदानाची बेरीज होऊ शकते, वजाबाकी होणार नाही. तर मला वाटतं 2 ते 2.25 लाख हे मतदान या जळगाव लोकसभेमध्ये आहे. आपण.